आज आपण इथं कैरीच्या चटणीचा चौथा प्रकार बघतोय. चवीला एकदम मस्त आणि बनवायला एकदम सोपी, ना फोडणीची झंझट आणि ना कुठला वेगळा मसाला बनवायची गरज. चवीला एकदम छान आणि एकदम अप्रतिम. चला तर मग वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी मध्यम आकाराची कैरी साल काढून फोडी करून घेतलेली आहेत. अजिबात आंबट नाही, याच्याऐवजी तोतापुरी कैरी वापरली तरी सुद्धा चालेल. इथं कैरीच्या आंबटपणावर गुळाचं प्रमाण अवलंबून असेल. कैरीच्या फोडी मी चटणी पॉटमध्ये घालून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून मीठ आणि काश्मीरी मिरची पावडर घातलेली. सर्व मिक्सरला आपल्याला कोर्स टेक्स्चरवर बारीक करून घ्यायचं आहे. पल्स मोडवर बारीक करायचं म्हणजे अगदी गुळगुळीत पेस्ट होणार नाही. स्क्रीनवर दाखवलेलं आहे अगदी असंच आपल्याला पाहिजे आहे. इथं तयार झालेली चटणी मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करत आहे. साधारण दोन टेबलस्पून होईल इतका मी यामध्ये गूळ मिसळलेला आहे. गुळाचं प्रमाण हे कैरीच्या आंबटपणावर अवलंबून असेल. गूळ मिक्स करून दहा मिनिट असंच ठेवून द्यावे. दहा मिनिटानंतर परत एकदा चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यावे आणि तिखट मीठ ॲडजस्ट करावे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. या चटणीला कुठल्याही फोडणीची गरज नाही. लसूण घालून केलेली ही कैरीची चटणी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.